नमस्कार. M B B S B D एसचं स्ट्रे vacancy round म्हणजे चौथा राऊंड शेड्यूल्ड नेमकं सीईटी सेलवर पब्लिश झालेलं आहे. आजची दिनांक आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या शेड्यूलनुसार क्वालिफाय कोणकोणते विद्यार्थी असतील, कोणकोणते नियम असतील, हे सगळं आपण यानंतरच्या पुढच्या एका व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आपण हे माहिती करून घेऊया की नेमक्या डेट कशा कशा देण्यात आलेल्या आहे. स्ट्रे vacancy round हा ऑनलाईन होत असतो. हा जो राऊंड आहे, तर हा आपला फर्स्ट राऊंड किंवा मग सेकंड राऊंड किंवा थर्ड राऊंड ज्या पद्धतीने झाला, तर त्याच पद्धतीने हा फोर्थ राऊंड होतो. फक्त याला स्ट्रे vacancy round असं म्हणण्यात येतं. आता हा ग्रुप एचा स्ट्रे vacancy round आहे. बी एम एस बी एच एम एसचं शेड्युल्ड किंवा फिजिओथेरपीचं अजून येणं बाकी आहे, तर ते बघूया आपण कधी येतं, तर लवकरच ते सुद्धा पब्लिश होईल. बघा, schedule for online stray vacancy round one. इथं online stray vacancy round one देण्यात आलेलं आहे. याचं मिनिंग असं आहे की जर सीट जर वॅकंट राहिल्या तर अजून स्ट्रे vacancy round दुसरा सुद्धा होऊ शकतो, तिसरा सुद्धा होऊ शकतो पुढं. मग आता हे M B B S B D S या दोन कोर्सेससाठी आहे. यामध्ये सुरुवातीला ऍक्टिव्हिटी इव्हेंट देण्यात आलेले आहे की जे सीट मॅट्रिक्स आहे तर ते आजच येणार आहे, अजून आलेलं नाही. मी व्हिडिओ बनवत असताना एकदा चेक केलं, अजून सीट मॅट्रिक्स आलेलं नाहीये. त्यानंतर ऑनलाईन प्रेफरन्सेस आपल्याला भरायचे एमबीबीएस बीडीएस साठी. दोनच दिवस आहे, उद्या आणि परवा, या दोन दिवसामध्ये आपल्याला हे प्रेफरन्सेस टाकायचे. यानंतर सिलेक्शन लिस्ट जी येईल तर ती चौदा तारखेला येणार आणि जॉईनिंगसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पंधरा, सोळा, सतरा हे तीनच दिवस देण्यात आलेले आहे. यामध्ये जे हॉलिडेज आहेत तर ते वर्किंग डेजच समजण्यात येतील. तर त्यामुळं तुम्ही व्यवस्थित प्लॅन करा, तुमचं जॉईनिंग व्यवस्थित झालं पाहिजे. आता यानंतर जी लास्ट डेट आहे कॉलेज सोडण्याची, तुम्ही समजा बीडीएस जॉईन केलेलं आहे, तुम्हाला बीएमएस करायचं आहे, तर तुम्ही सतरा तारखेच्या अगोदर ते बीडीएस सोडून द्या. यानंतर जर का तुम्ही ते सोडलं तर तुम्हाला पॅनल्टी लागणार आहे. तर त्यामुळे सर्व काही आता डिपेंड करतं बीएमएसच्या येणाऱ्या शेड्यूलवर. ओके, आता यामध्ये बऱ्याच काही गोष्टी अजून या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. क्वालिफाय कोण राहील, कोण नाही, हे सगळं आपण नेक्स्ट एका व्हिडिओमध्ये बघूया. पण आता एक लक्षात घ्या, यावेळेस केलेल्या चॉईस फिलिंग फायनल होणार आहे. यानंतर पुढं चॉईस फिलिंग चेंज करता येणार नाही किंवा वाढवता सुद्धा येणार नाही. तर त्यामुळं थोडं काळजीपूर्वकच चॉईस फिलिंग करा. मिळालेलं कॉलेज घ्यावंच लागणार आहे. जिजाऊ अकॅडमीला नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.